भगवद्गीता आपण असं त्यांचा तो सन्मान या ठिकाणी करत आहोत. त्याचप्रमाणे
जय श्रीराम ही घोषणा ऐकताच आपल्या हृदयात भक्ती ऊर्जेची एक नवी लहर उमटते. आज आपण सर्वजण एकत्र आलो आहोत केवळ एक नाट्यप्रयोग पाहण्यासाठी नव्हे, तर श्रीरामांच्या आदर्शाच्या, त्यांच्या मूल्यांचा आणि त्यांच्या जीवनातील प्रेरणेचा अनुभव घेण्यासाठी. व्यासपीठावर उपस्थित माननीय मुरलीधर अण्णा मोहोळजी, माननीय उज्ज्वल निकम सर, माननीय मेधाताई कुलकर्णी, या सभागृहात उत्साहाने जमलेले सर्व राम भक्त बंधू भगिनी, आपणा सगळ्यांचं या पवित्र सोहळ्यात मनपूर्वक स्वागत करताना मला अत्यंत आनंद आणि अभिमान वाटत आहे. या प्रसंगी माझे मार्गदर्शक आणि आधारस्तंभ आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना नमन करतो. त्यांच्या आशीर्वादाशिवाय हा कार्यक्रम शक्य झाला नसता. एप्रिलमध्ये झालेल्या राम सीता स्वयंवर या कार्यक्रमात देवेंद्रजींच्या समोर मला दोन शब्द बोलायला मिळाले होते. त्यावेळेला मी आयुष्यातले बरेच गुण देवेंद्रजींनी प्रभू श्री राम यांच्याकडूनच घेतले आहेत असं म्हणालो होतो. ह्या रामलीला कार्यक्रमात पण मला प्रत्येक पावलामध्ये त्यांचं मार्गदर्शन मिळालं आहे व त्याच्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आज आपण सर्व श्री रामांच्या जीवनावर आधारित या महान रामलीलेचं साक्षीदार होत आहोत. रामायण ही केवळ एक कथा नाही, ती आहे आदर्श जीवनाची दिशा दाखवणारी गाथा. श्रीराम हे केवळ राजा नव्हते, ते एक आदर्श पुत्र, कर्तव्यनिष्ठ राजा, प्रेमळ पती आणि सत्याचा मार्ग न सोडणारे मानव होते. त्यांनी आपल्याला शिकवलं की संकट कितीही मोठं असो, पण जर आपण सत्य, धैर्य आणि धर्म या मूल्यांवर ठाम राहिलो तर विजय नक्कीच आपलाच असतो. आजच्या काळात जेव्हा समाजात अधर्म आणि स्वार्थ वाढत चालला आहे, तेव्हा रामायण आपल्याला आठवण करून देतं की खरी शक्ती तलवारीत नसते, तर सत्य आणि संयमात असते. रामांनी रावणावर विजय मिळवला, पण त्यांचा खरा विजय त्यांच्या स्वभावावरच्या नियंत्रणात होता.
आपणही आपल्या आयुष्यातील रावणांना म्हणजे राग, द्वेष, मत्सर आणि अन्याय यांना जाळायला हवं. त्या प्रत्येक दसऱ्याला आपण आपल्या आतल्या वाईट गुणांवर विजय मिळवूया आणि श्रीरामांच्या मार्गावर चालूया. मित्रांनो, रामलीला हा केवळ एक नाट्यप्रयोग नाही, ती आहे संस्कृती, ती आहे प्रेरणा आणि ती आहे आपल्याला एकत्र करणं असणारी शक्ती. चला आपण सर्वजण मिळून श्रीरामांच्या आदर्शानुसार वागण्याचा संकल्प करूया, सत्य बोलूया, कर्तव्य पार पाडूया आणि समाजात प्रेम व शांतता निर्माण करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय शंकर.